सगळं व्यवस्थित सुरू होतं तिथे. मग आम्ही निघत होतो तेव्हा अचानक फायरिंग सुरू झाली. सर्व खाली झोपले. मी दोन जणांना पाहिलं. सुरुवातीला दुरून फायर करत होते, मग ते जवळून शूट करायला आले. आम्ही जिथे एकत्र होतो तिथे हे लोक आले आणि हिंदू कोण असं विचारतात संजय काकांनी हात वर केला. त्यांच्या डोक्यात त्यांनी गोळी मारली. मी त्यांच्या मागे होते, मी ते सगळं बघितलं. मग हेमंत काका त्यांना विचारायला गेला की काय चाललंय, तेव्हा त्यांनी त्यांच्या तोंडावरच गोळी मारली. मग माझे बाबा म्हणाले की गोळी नका मारू, आम्ही काही करत नाही. मी आणि आई त्यांच्या मागेच उभे होतो. आई बाबाला कव्हर करायला गेली पण त्यांनी बाबाच्या पोटात मारलीच गोळी. मी घाबरून खाली झोपले, माझ्या भावाला कव्हर केलं. मी जिथे झोपले होते तिथे संजय काकाचं डोकं होतं, त्यांच्या डोक्यातनं रक्त वाहत होतं.
काय बोलावं काही सुचत नाहीये. एक मुलगी जिच्यासमोर तिचे दोन काका तडफडून जीव सोडतात, त्यानंतर तिचे वडील जे आम्हाला मारू नका आम्ही काही करत नाही असं सांगतात, त्यांची बायकोही त्यांच्यासमोर उभी राहते, मात्र काही कळण्याच्या आत तिच्या वडिलांच्या पोटात गोळी मारली जाते आणि तेही निपचित पडतात. ऋचा मोने आपल्या आईवडिलांसोबत फिरायला पहलगामला जाते काय आणि हे सगळं तिच्या डोळ्यादेखत होतं काय? दोन काका आणि बाबा काही कळण्याच्या आत संपवले जातात, क्षणात होत्याचं नव्हतं होतं. Dombivaliच्या ज्या तिघांना पहलगाममध्ये संपवलं गेलं त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले गेलेत. मात्र ज्यांनी अशा प्रकारे आमच्या देशातल्या अनेकांच्या बाबांना काकांना संपवलं त्याचा बदला घेतलाच पाहिजे असा त्वेष मात्र ऋचाच्या बोलण्यातनं जाणवला. डोळ्याच्या कळा ओल्या होत्या. बाबा गेलेत, दोन काका गेलेत हे अद्यापही तिच्या कोवळ्या मनाने पचवलं नाहीये. मात्र त्या दहशतवाद्यांना शिक्षा करा इतकी निग्रहाची मागणी ती करते. आप लोगों ने आतंकवाद मचा के रखा है असं दहशतवादी म्हणत असल्याचं मोनेंच्या पत्नी सांगतात.
अतुलला गोळी लागली होती. त्याचं रक्त माझ्या हाताला लागलं होतं. त्याला गोळी लागल्याचं मी पाहिलं होतं. गोळी त्याच्या छातीला नव्हती लागली, पोटाला लागली होती. पण काय माहीत कसा गेला. त्यांनी आधी सांगितलं की हिंदू मुस्लिम वेगळे व्हा, पण त्याला कुणीच रिप्लाय दिला नाही. आम्ही सर्व खाली वाकून राहिलो. मग हेमंत बोलला काय चाललंय, तेव्हा त्याला गोळी मारली आणि मग या दोघांनाही त्यांनी गोळ्या मारल्या.
अतुल मोनेंची मुलगी आणि त्यांच्या पत्नीनं सांगितलेली ही कहाणी अंगावरती सरकन काटा उभा करते. सव्वीस अकराच्या वेळेसही ज्या दहशतवाद्यांनी एका घरात पाणी प्यायला मागितलं होतं आणि त्या परिवाराला संपवलं होतं याची आठवण सुद्धा या निमित्ताने झाली. दहशतवादाला धर्म, जात काहीच नसतं, तो एक भयानक चेहरा असतो. मात्र पाकिस्तानातनं हे दहशतवादी भारतात येतात, काश्मीरचं खोरं पर्यटकांनी फुलतंय, तिथल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळतोय हे पाकिस्तानला पाहावलं नाही. त्यांना खोऱ्यात शांतता नकोय, त्यांना खोरं अशांत ठेवायचंय. जेव्हा या तिघांच्या अंत्ययात्रा निघाल्या ना तेव्हाही मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. जणू त्यांच्याच घरातलं कोणी गेलं होतं. त्यांच्याही प्रतिक्रिया अत्यंत ज्वलंत होत्या.
दहशतवाद जोपासणाऱ्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करा अशा आशयाच्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह ज्या प्रकारे पावलं उचलतायत ते पाहता सर्वच बाबतीत पाकिस्तानची कोंडी करण्याचं ठरवलं गेलेलं आहे. मग ते पाकिस्तानला जाणारं सिंधूचं पाणी असो, पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांना भारतातनं चालते व्हा असं सांगणं असो, पाकिस्तानने देशाच्या आस्थेवरती हल्ला केलाय. ज्यांनी हा हल्ला केलाय त्या दहशतवाद्यांना आणि त्यांच्या आकांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळणार असं नरेंद्र मोदी म्हणालेत. काय पावलं सरकार उचलेल असं तुम्हाला वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. एक मात्र नक्की, देशातल्या अनेक परिवारांनी आपला बाबा, आपला पती, आपला काका नाहक गमावलाय. त्याचं दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.